Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि ही जी रेसिपी आहे ना फ्रेंड्स, स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर पण करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन काही ना काही छान छान अशी रेसिपी घेऊन येतच आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही तर सगळ्यात आधी पाहत असाल की इथं मी काही बटाटे घेतलेले आहे आणि ते जे बटाटे आहे ना, तर मी त्याला त्याची साल वगैरे काढून घेतलेले आहे. थोडेसे मोठे मोठे असे पीस ठेवलेले आहे आणि नंतर त्याला थोडंसं जे आहे ना, तर लाल तिखट टाकल्याच्या नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर सर्व काय आहे ना बटाटे ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि नंतर काय झालंय की गॅसचा फ्लेम चालू केल्याच्या नंतर थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. डायरेक्टली मी काय केलंय, मला भाजी बनवायची आहे ना, तर मी काय केले, जेवढं तेल हवंय ना तेवढं डायरेक्टली टाकून दिलेलं आहे. म्हणजे काढायची झंझट ठेवलेली नाहीये. तर जे ते बटाटे आहे ना ते तेलामध्ये बॉईल करून घेतलेले आहे. म्हणजे पन्नास टक्के मी फक्त बॉईल करून घेतलेले आहे. नंतर आपल्या भाजीमध्ये आणखीन त्याला बॉईल करून घेणार आहे. विषय असा झालाय ना की भाजीला घरात काहीच नव्हतं, तर फक्त दही दही होतं आणि बटाटे होते. तर असं डोकं काय चलतच नव्हतं. म्हणलं भाजी काय बनवावं, काय डोकं येतच नव्हतं. की म्हणलं चला आज काहीतरी नवीन अशी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी तुम्ही तर पाहत असाल की तर मी घेतलेले आहे बटाटे आणि नंतर मी मस्त असं दही बटाटा बनवणार आहे. तर तुम्ही म्हणता असाल हे कसं शक्य आहे, तर चला शक्यला अशक्य करून टाकूया, मस्त अशी रेसिपी बनवूया. तर तुम्ही तर पाहत असाल की त्याच तेलामध्ये इथं मी घेतलेले आहे दालचिनी, एक ते दोन तमालपत्र. जर तुम्हाला लवंग काळी मिरी जर टाकायची असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. त्याच तेलामध्ये थोडंसं मी जिरं पण ॲड केलेलं आहे आणि नंतर मी जे चॉप करून कांदा घेतलेला आहे ना ते पण टाकून दिलेलं आहे. म्हणजे कांदा आपला लाईट गोल्डन होईपर्यंत असंच ठेवलेलं आहे. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल कांदा आपला बॉईल म्हणजे सॉरी <laughs> कांदा आपला जे आहे ना लाईट गोल्डन होईपर्यंत दुसरीकडे मी काय केलंय, एक वा वाटी जी आहे ना दही घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी आपली क्वांटिटी आहे ना बटाट्याची त्याच पद्धतीने थोडंसं आपल्याला जेवढं हवे तेवढं तुम्ही दही घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त पण तुम्ही टाकू शकता, तसं काही नाही बरं का. आणि इथं तुम्ही पाहत असाल की कस्तुरी मेथी जी आहे आहे ना, तर हातावरती मी काय केले क्रश करून घेतलेलं आहे आणि धना पावडर आणि आपलं बेसिक मसाले, चिकन मसाला, मटन मसाला एक एक टेबलस्पून घेतलेला आहे आणि इथं पण मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. कारण बटाट्यामध्ये जे मीठ टाकल्याच्या नंतर काय होतं माहिती का, त्याला फ्लेवर छान येतो, टेस्ट छान लागते त्याची. म्हणून बटाट्यामध्ये थोडासा मसाला आणि मीठ ॲड केलेलं आहे आपण. आणि नंतर दह्यामध्ये पण थोडंसं मीठ काय करायचंय, टेस्टच्या अकॉर्डिंग आपण टाकणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ना, हे व्यवस्थित मी पूर्ण एकत्र करून घेतेय. फक्त दोनच जिन्नसपासून तुम्ही पाहत असाल की मी मस्त अशी छान रेसिपी बनवत आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरामध्ये काय होतं की बटाटे हे अवेलेबल असतातच. कोणतीही भाजी नसू द्या, कोणतेही काही नसू द्या, तरीही बटाटे असणार. तर फटाफट काय करायचं, मस्त अशी रेसिपी घरच्यांसाठी मस्त बनवून द्यायची. तर इथं काय केले मी, तुम्ही पाहत असाल की आपला जे कांदा आहे ना, तर लाईट गोल्डन झाल्याच्यानंतर इथं मी टोमॅटो आहे ते फक्त एकच घेतला होता. एकच टोमॅटो धुवून स्वच्छ चॉप करून घेतल्याच्या नंतर आपल्या कांद्यामध्ये टाकल्याच्या नंतर त्यालाही लाय म्हणजे पूर्ण असं गाळ होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आणि आपलं काय केले, तुम्ही तर पाहत असाल की आपली जी आहे ना लसणाची आणि आल्याची पेस्ट जी आहे ना, तिथं एक एक टेबलस्पून घेतलेली आहे. आणि इथं मी काय केलं तुम्ही पाहिलंच असेल, इथं मी घेतलेली आहे हिरवी मिरची दोन ते तीन घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला लाल मिरची हवी असेल ना, तर तुम्ही काय करायचंय ते पण घेऊ शकता, काही हरकत नाही. कोणाकोणाला भाजीमधली ना लाल जी मिरची असते ना, ते ती पण खायला खूप आवडते. तर इथं मी काय केले, लाल मिरची न टाकता फक्त हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आणि ते सगळं परतून झाल्याच्यानंतर जे आपले बॉईल बटाटे होते ना, ते पण मसाल्यामध्ये चांगल्यापैकी मी परतून घेते. परत एकदा मसाल्यामध्ये परतून घेतल्याच्या नंतर ज्या वेळेस बटाट्याला खूप छान असं एक फ्लेवर येतो, सुगंध म्हणजे टेस्ट येते, म्हणजे दोघना म्हणजे म्हणलं ना तर काही हरकत नाही, डब्बल असा टेस्ट येतो. आणि आपलं सगळं बॉईल झाले म्हणजे परतून घेतल्याच्या नंतर जी दही आपण मिक्स करून ठेवले होते मसाल्यामध्ये, ते इथे ॲड केलेले आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की कोणाला वाटतंय का तुम्ही बटाटे टाकलेत, असं वाटतं की चिकनचं रेसिपी चाललेली आहे, पण तसं नाहीये इथं. इथं मी घेतलेले आहे बटाटे, मस्त असं बटाट्याची रेसिपी आहे आपली. इथं तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे जे आपले मसाले आहे ना परतून झालेले आहे, पूर्ण साईडनी तेल सुटत आलेलं आहे. नंतर इथं मी काय केले, कोथिंबीर आहे ना तिथं स्वच्छ धुवून घेतले. नंतर आपली कोथिंबीर मस्त आपल्या भाजीमध्ये ॲड केल्याच्या नंतर जी कलरिंग आलेला आहे ना आपल्या डिशला, किती छान वाटत आहे तुम्ही बघू पाहू शकता.
आणि काय केलंय, मला थोडीशी भाजी अ, थोडीशी पातळ हवी होती, तर इथं मी काय केलंय, तेल टाकलेलं, सॉरी हां, <laughs> पाणी टाकलेलं आहे. ते पण पाणी जास्त नाही बरं का, एक कप पाणी असेल. कारण दही अ, दह्यामुळं काय झालंय, की पातळ झालेली आहे आणि काय करायचंय, थिक बनवायची आहे, म्हणजे जास्त पातळही नको, घटही नको. त्यासाठी एकदम मीडियम अशी आपली भाजी अ, बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही तर पाहत असाल, की कशाप्रकारे भाजीची जी क्वांटिटी आहे व्यवस्थित ठेवलेली आहे. कारण चपाती इथं मी ना अ, ह्या भाजीसोबत आहे ना पुरी बनवलेली आहे. मग विचार करू शकता आपल्या पुरीसोबत भाजी अ, पातळ नको, त्यासाठी मी व्यवस्थित हे केलेली आहे. आपले जे बटाटा दही आहे ना, ते रेडी झालेली आहे. तर दुसरीकडे मी काय करणार आहे, मस्त अशी पुरी बनवणार आहे. तर आज माझा बेत वेगळा आहे अ, जेवणाचा. तर मी काय केले, दोन वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी घेतलेलं आहे अ, मैदा घेतलेला आहे आणि त्याला मी काय आहे ना पूर्ण चाळून घेत अ, घेत आहे. तिथे तुम्ही पाहत असाल, की जे आपले पीठ वगैरे आहे ना, तर चाळून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तर आता लागेल तसं आणि काय करायचंय, अ, रोज आपण काय करतो, गव्हाचं पीठ जे आहे ना, अ, मऊसूत ठेवतो म्हणजे लूज ठेवतो. काय करायचं इथं, ज्यावेळेस आपल्याला पुरी बनवायची आहे ना, तर पुरी काय करायची, घट्ट असं पीठ ठेवायचं आहे, की जेणेकरून अ, एकमेकाला चिटकत नाही आणि फटाफट असे लाटले जातात. त्यासाठी पीठ जे आहे तर पुरीचं घट्टच असतं. त्याचे जे पीठ आहे ना, मी घट्ट ठेवलेलं आहे. आता ह्याच्याने मी गोळे तयार करू केल्याच्यानंतर फटाफट व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी काय केलंय, अ, ही जी रेसिपी आहे ना फटाफट बनवलेली आहे. तर तुम्ही पाहत असाल, की जे माझे पुरी आहे ना, मी खूप मोठ्या-मोठ्या झालेल्या आहे. आणि मला अशा मोठ्या-मोठ्याच पुरी आवडतात. त्यासाठी मी काय केलंय, मोठी-मोठी अशी जेवढी आहे ना, तेवढी मस्त अशी मी पुरी अ, ठेवलेली आहे. नंतर तेल तापल्याच्या नंतर पुरी पण ॲड केली. तिकडे तुम्ही पाहत असाल कशाप्रकारे आपली जी पुरी आहे ना, टम्म अशी फुगलेली आहे. तर तिकडे तुम्ही पाहत असाल, की अ, मस्त अशी झालेली आहे. इथं मी एक-दोन ज्या पुऱ्या आहेत ना तुमच्यासाठी अ, तेलामध्ये परतून दाखवलेले आहे आणि नंतर जे आहे ना फटाफट जे बाकीच्या राहिलेल्या आहे ना, त्या पण मी अ, फटाफट अशा तळून घेतलेल्या आहेत. तिकडे तुम्ही पाहत असाल कशाप्रकारे आपली जी पुरी आहे तर खूप छान अशी टम्म फुगलेली आहे. तर आपण बाकीच्या ज्या पण आहेत त्या आपण अ, तेलामध्ये तळून घेऊया. माझ्या जेवढ्या पुऱ्या होत्या ना, तेवढ्या सगळ्या अशा टम्म फुगलेल्या होत्या. एकही अशा हे नव्हत्या. कारण मी काय केलं, मस्त गव्हाचं आणि मैद्याचं पीठ जे असतं ना, खूप छान आणि अ, टेस्ट खूप येते ह्या म्हणजे फक्त म मैदा अ, गहू गव्हाचं पीठ न घेता थोडासा मैदा पण घ्या. खूप छान अशा पुऱ्या होत्यात. तुम्ही तर पाहत असाल, की कुठंही एकही पुरी अशी नाही की फुगत नाहीये. मस्त असं माझी जी रेसिपी आहे परफेक्ट अशी झालेली आहे.
फायनली माझी बटाटा दही आणि त्याच्यासोबत मस्त अशी टम्म फुगलेली पुरी जी आहे ना तर झालेली आहे. तर ही व्हिडिओ जी आहे ना इथंच एंड करते. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ माझा पाहिला असेल तर त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेवढं होईल तेवढं शेअर पण करायला अजिबात विसरू नका. भेटूया रोज अशा छान छान रेसिपी सोबत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा.